आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मस्त खुसखुशीत खमंग रवा तांदळाचे मसाला पापड कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पापड बनवण्यासाठी इथं मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. रवा एकदम बारीक असतो तोच घ्यायचा आणि लगेच आता त्याच्यामध्ये आपण अर्धा कप तांदळाचं पीठ काढून घेऊया. अर्धा कप रवा आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर हे पहा, दोन्ही मिळून पूर्ण कप भरून घेतलेलं आहे. तर लगेच आता ज्या कढईमध्ये किंवा पातेल्यात तुम्हाला शिजवायचे त्याच्यामध्येच काढून घ्यायचं आणि त्याच कपाने पाणी मोजून घ्यायचं. तर सुरुवातीला आपण 3 कप पाणी घालूया. 3 कप पाणी घालायचं आणि सगळं छान एकत्र करून घ्यायचं. तर हे पहा, मी 3 कप पाणी कढईमध्ये घातलेलं आहे. तर सगळं चांगलं आता मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये अजून आपल्याला पाणी घालायचंय, पण अगोदर चांगलं मिक्स करायचं आणि नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. गाठी बिलकुल ठेवायचे नाही, सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं. तर हे पहा, मी सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे आणि अजून 1 कप ह्याच्यामध्ये आता पाणी घालायचं. परत थोडंसं एकत्र करून घ्यायचं आणि लगेच गॅसवर ठेवायचं. तर हे पहा, मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता ह्याला एक सारखं हलवीत राहायचं जोपर्यंत थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत. कढईच्या तळापासून एक सारखं असं हलवीत राहायचं, म्हणजे मग त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत आणि कढईच्या तळाला चिटकत सुद्धा नाही. तर हे पहा, मी 5 ते 6 मिनिटं एकसारखं मिश्रण हलवून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर अजून 2 मिनिटं आपल्याला असं त्याला हलवीत राहायचंय. पापड बनवायची ही पद्धत एकदम सोपी आहे. तुम्ही अगदी पहिल्याच वेळेस जरी बनवल्या तरी सुद्धा बिलकुल बिघडणार नाही किंवा ह्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. अगोदरच आपण पाणी गरम करायला ठेवलं आणि वरून त्याच्यामध्ये पीठ मिक्स करून घेतलं तर त्याच्यामध्ये गाठी होत्यात. आपण कितीही पटपट हलवा, त्यामुळे अगोदरच पीठ आणि पाणी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅसवर ठेवायचं, तर बिलकुल त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. असं मस्त मिश्रण तयार होतं. हे पहा, आता मस्त बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तर इथं अजून ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याची गरज लागणार आहे. तर परत ह्याच्यामध्ये अजून 1 कप पाणी मी घालते आणि इथं आता ह्याच्यामध्ये गार पाणी घालायचं नाही. सुरुवातीला आपण गारच पाणी घातलेलं आहे, पण इथं पाणी घालताना थोडंसं गरम करायचं आणि नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर हे पहा, मी 1 कप पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. लागलंच तर अजून ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. घातलेलं पाणी आता सगळं चांगलं परत एकत्र करून घ्यायचं.
आणि इथं आता तुम्हाला घाई करायची काहीच गरज पडत नाही, अगदी आरामात तुम्ही मिक्स करून घेतलं तरी सुद्धा चालतं. त्याच्यामध्ये आता गाठी वगैरे बिलकुल होत नाहीत. तर हे पहा मी परत सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आत्ताच आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहेत. तर झाकण ठेवल्यावर वाफीचं पाणी त्याच्यामध्ये पडतं, त्यामुळे मिश्रण थोडंसं पातळ होऊ शकतं. तर लागलंच तर आपण नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालूया. आणि आत्तापर्यंत ह्याच्यामध्ये 5 कप पाणी घातलेलं आहे. तर लगेच आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 20 मिनिटं मिश्रण शिजवून घ्यायचं. मध्ये 5-5 मिनिटांनी झाकण काढायचं, सगळं छान मिश्रण एकत्र करायचं आणि परत झाकण ठेवायचं. असं करून 20 मिनिटं मिश्रण शिजवून घ्यायचं. तर मी झाकण ठेवून बरोबर 20 मिनिटं मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. आणि परत मला मिश्रण थोडंसं घट्ट वाटलं, त्यामुळे मी 1.5 कप पाणी ह्याच्यामध्ये घातलं आहे. तर सगळे मिळून आपण 6.5 कप पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. रवा आणि तांदळाचं पीठ 1 कप घेतलेलं, त्याच्यासाठी बरोबर 6.5 कप पाणी लागलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज पडणार नाही. तर इथं आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, छोट्या चमच्याने 2 चमचे तीळ घालायचे, 5 ते 6 लाल मिरच्या अशा जाडसर कुटून घालायच्या, 1 चमचा जिरे घालायचे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. एकदम मस्त लागते पापड खायला खमंग. आणि तुम्हाला जर रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करायचं नसलं तर फक्त रव्याचे सुद्धा तुम्ही पापड हे बनवू शकता. घातलेलं सगळं साहित्य छान असं एकत्र करून घ्यायचं. आणि आता फक्त 2 ते 3 मिनिटं मिश्रण आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा मी घातलेलं सगळं साहित्य छान एकत्र करून घेतलं आहे. आणि अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला पाहिजे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. तर मस्त असं मिश्रण शिजून तयार आहे. तर इथं गॅस बंद करायचा आणि गॅसवरून कढई खाली काढून घ्यायची आणि थोडंसं गार होऊ द्यायचं, फक्त 2-3 मिनिटं, जास्त पण नाही. आणि लगेच त्याचे पापड बनवून घ्यायचे. तर पापड बनवण्यासाठी इथं मी प्लास्टिक टाकलेलं आहे. प्लास्टिकला तेल वगैरे बिलकुल लावायचं नाही. प्लास्टिक टाकायचं आणि ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने पापड बनवून घ्यायचे. बिलकुल प्लास्टिकला चिटकत नाहीत. लहान मोठे तुम्हाला जसे आवडतील तशा पद्धतीने तुम्ही बनवून घ्या. हे पापड बनवायचे एकदम सोपे आहेत. आपल्याला जर कुणीच मदतीला नसलं तरी सुद्धा आपण एकटीचे भरपूर असे पापड बनवून तयार करू शकतो. तर राहिलेले सगळे पापड मी अशा पद्धतीने बनवून घेते. मी अर्धा कप रवा आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ घ्यायचं नसलं किंवा घरामध्ये नसन तर फक्त रव्याचे पापड बनवायचे, एकदम मस्त होते. तर राहिलेले सगळे पापड मी अशा पद्धतीने बनवून घेते. तर इथं मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. तर हे पापड आता 2 दिवस उन्हामध्ये चांगले वाळून घ्यायचे. पापड उन्हामध्ये चांगले वाळून घ्यायचे म्हणजे भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाहीत.
तर हे पहा, इथं मी 2 दिवस पापड चांगले उन्हामध्ये वाळून घेतलेले इथं. मस्त कडक असे पापड वाळून घ्यायचे. तर थोडेसे पापड तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते. एकदम मस्त फुगतेत आणि मस्त खुसखुशीत होतेत. पापड तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा. आणि हे पहा, तेलात सोडला की किती मस्त पापड फुगलेला आहे. एकदम मस्त पापड फुगतेत आणि छान खुसखुशीत सुद्धा तेवढेच होतेत आणि खायला सुद्धा एकदम मस्त खमंग झालेले येतं. मी थोडेसेच पापड बनवलेले येतं. तुम्हाला जर जास्त बनवायचे असले तर तुम्ही हे भरपूर पापड बनवू शकता. पापड बनवल्याच्या नंतर 2 दिवस चांगले उन्हामध्ये वाळवायचे आणि डब्यात भरून ठेवायचे. बिलकुल खराब होत नाहीत, वर्षभर टिकतेत किंवा त्याला तेलकट वगैरे वास येत नाही. हे पापड बनवताना आपण त्याला तेल लावलेलं नाहीये, त्यामुळे त्याला तेलकट वास वगैरे येत नाही, भरपूर दिवस टिकते. तर हे पहा, इथं मी थोडेसे पापड तळून घेतलेले येतं आणि मस्त फुगलेले येतं, छान खुसखुशीत सुद्धा झालेले येतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एक वेळा पापड नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.